एकदा शेतामध्ये सुरू आहे चिकनचा बेत. तर आज परत एकदा दीड किलो चिकन आणलं आहे. त्याला सगळा मसाला वगैरे लावून झालेला आहे. तेल, मीठ, हळद, नंतर ताजा नारळाचं खोबरं. चूल वगैरे पेटवले पण चूल जरा पेटवणं झाले. इकडेच पातील आणले, इकडं तेलाची कढई, एक मस्तपैकी तडका द्यायचा आणि एकदा का सुरू झाले की मग एकदा का चूल पेटली की मग झालं सुरू. अर्धा एक तासातच शिजून तयार होईल. इकडे आहेत आमचे चिकन बनवणारे मास्टर. दाजींचा हात एकदम बसलेला आहे चिकन बनवण्यावर आणि आम्ही बसलो एकदम शेतामध्येच, टोटली रानामध्ये आहे. इथे एवढं जळण आणून ठेवलं आहे. चूल काय जरा पेटना झाली त्यामुळं थोडंसं पेटवायला सुरू आहे. आणखी जरा चुलीमध्ये जास्त जळण झालेलं दिसायला. आत्ताच तोंडाला पाणी सुटायले. तेल सुटलं काय?
थोडं वाटत थोडं. बर.
मला म्हणते यांना करायला लावलं तुम्हीच आहे इथं चिटकतंय खाल्लं. बघ कुठं गेलंय. हे हलवलं ना, जरा कमीच तिखट करते.
सांडते माझ्याकडे तुला हरव माझ्या दुरावर.
लगेच तापतो तुला.
हम्म, हम्म. जाळ कसं लगेच शिजतंय हे.
हम्म? हे लगेच शिकतंय देशाचं म्हणलं की.
लगेच शिजतंय. टाका ना अजून टाकायला कढईच ठेवू.
हम्म?
कढई काळी होईल.
का ताटच आणले
पाणी सुद्धा गरम होतं ह्याच्यात. गवती
हम्म?
पोळं वड्याचं आहे.
मग.
बस होतंय लय एक परत.
जाळ लागला ना सगळीकडून.
पण हे खोबरं आता जेवताना.